हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, छान अशी फ्रेश ताजी ताजी एकदम छोटी छोटी अशी कारली घेतलेली आहे मी. तर त्या भरले कारलं करणार आहोत आपण. अख्खा अख्खा असंच कारलं करणार आहोत, अजिबात त्याच्या फोडी वगैरे करायच्या नाही आहे. त्याचे थोडेसे देठ काढून टाकूया आपण. पाची पण कारली करणार आहोत आपण. तर हे पहा, आता हे कारलं आहे ना असं चिरून घ्यायचंय. हे पहा, ह्या पद्धतीने. आणि त्यातल्या ज्या कडक बिया आहेत ना त्या काढून टाकायच्या. कवळ्या बिया असल्या तर ठेवलं तरी चालेल, कारण बी पण खूप चांगलं असतं खाल्लेलं, पण कवळं पाहिजे, असं कडक नाही पाहिजे. तर पहा, ह्या पद्धतीने मी कारलं चिरून घेतलेलं आहे. अजून एखादं दाखवते. तर हे पहा, कडक कारले असल्यामुळे असं बोट घातला ना तरी पटपटकन निघून येतं. हे पहा, तर दुसरी बाकीची कारली मी अशी चिरून घेते. तर हे पहा, एक कारलं खराब निघालं, हे चार कारले आहे. आता त्याच्यासाठी ना आपण हे बघा मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. आता हे ना छान असं आतून भरून घ्यायचे, म्हणजे काय होतं, कडू कारलं होत नाहीये. चारही कारल्यांमध्ये घालून घेऊ. असं बोटाने आत चोळून घ्यायचं. तर चारही कारल्यामध्ये, आणि आपण आता ही कारली ना वाफवून घेणार आहोत. हे पहा, मीठ भरून झालेलं आहे. तर हे पहा, चाळणी ठेवलेली आहे आपण, खाली गरम पाणी ठेवलेलं आहे. पहा, पाण्यामध्ये वर चाळणी ठेवली आहे पाण्याच्या वर, आणि कारला आपण असं वाफवून घेणार आहोत. कमीत कमी 60-70% तरी वाफून शिजलं पाहिजे कारलं आपलं. हे पहा, आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. हे पहा, आता हे असंच वाफून घेऊया, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. हे पहा, आपली कारली वाफून झालेली आहे. आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. त्यातच हे खोबरं पण घालायचे. आपण तेल न घालता दोन्ही मस्त असं खरपूस भाजून घेऊया, म्हणजे छान टेस्ट येईल आपल्या कारल्याला.
तर हे पहा, आपलं भाजत आलेलं आहे कारलं, ते आपलं शेंगदाणे आणि खोबरं. तर हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता ते थंड करून घेऊया शेंगदाणे आणि खोबरं. तर हे पहा, खोबरं आणि शेंगदाणे थंड झालेलं आहे आणि आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. तर त्यातच बघा, हा लसूण घालायचा आहे, आलं घालायचं आहे, हा एक गुळाचा खडा आहे तो पण घालायचा आहे, कोथिंबीर घालूया. हे बघा, जिरं घातलंय. हा माझा घरगुती मसाला आहे, चवीनुसार तो घालून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घालायची आहे. तुम्हाला पांढरे तीळ घालायचे असले तर ते पण तुम्ही घालू शकता, ते पण छान लागतात. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता याच्यात थोडासा मी कांदा लसूण मसाला घालते आता. तर हे पहा, मसाला बारीक करून घेतलाय. पाणी न घालताच करायचं आहे आपल्याला हे सर्व. आपल्याला अजिबात कारल्याला पाणी वापरायचं नाही, कारण आपण कारलं पहिलेच वाफवून घेतलेलं आहे आणि एकदम टेस्टी असं हे कारलं लागतं. आता ही कारली आहेत ना, ह्या कारल्यामध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत. हे पहा, छान मस्त अशी कारली शिजलेली आहे वाफवून घेतल्यानंतर. सर्व मसाला आपण आता ह्या कारल्यांमध्ये भरून घेतलेला आहे. हे पहा, आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवते. हे पहा, मी कढईमध्ये तेल पण घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कारली घालून घेणार आहोत. हे पहा, आता आपण उलटी करून घेऊया. सगळ्या बाजूने आपल्याला छान असे तेलामध्ये परतून घ्यायची अशी. पुन्हा आपण उलटी करून घेऊया.
हे पहा किती छान असा कलर आलेला आहे. पहा, अजिबात मसाला बाहेर आलेला नाही आहे. आपण मसाला असा दाबून दाबून भरला ना मग बाहेर येत नाही आहे. आता माझा थोडासा उरलेला मसाला पण घालून घेते आणि झाकण ठेवते एखादा मिनिट. हे पहा, आता आपण झाकण काढून पाहूया. हे हा मसाला पण आपण चांगला तेलामध्ये उरलेला वरून टाकलेला मसाला पण तेलामध्ये चांगला एखादा मिनिट परतून घेऊ. पहा, छान अशी आपली ही कारली आता झालेली आहे. बघा, छान अशी कारली आपली ही तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि ह्या प्रकारे कारलं नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतं. आपली कारल्याची, भरल्या कारल्याची रेसिपी तयार.